नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण बघणार आहोत इयत्ता सातवी मराठी बालभारती पाठ क्रमांक पंधरा ase jagave या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. कवेत अंबर घेताना पाय जमिनीवर असावेत, काळीज काढून देताना ओठांवर हसू असावे, शेवटचा निरोप देताना जगाला गहिवर यावा. इच्छा दांडगी असेल तर अनेक मार्ग मिळतील. प्रश्न दुसरा प्रश्न दुसरा खालील ओळींचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहा. करून जावे असेही काही दुनियेतून या जाताना, गहिवर यावा जगास साऱ्या, निरोप शेवट देताना. याचा अर्थ आहे, या जगाचा शेवटचा निरोप घेताना म्हणजे दुनियेतून निघून जाताना, मृत्यू येताना असे काहीतरी भव्य दिव्य कर्तृत्व करून जावे की सारे जग तुमच्या जाण्याने हळहळले पाहिजे, तुमची आठवण यावी अशी कर्तबगारी करून जा. प्रश्न तिसरा, संकटात कसे वागावे हे कवितेच्या आधारे तुमच्या शब्दांत लिहा. उत्तर, संकटांना निर्भयपणे सामोरे जावे, त्यांना अत्तरासारखे छातीवर झेलावे, डोळ्याला डोळा भिडवून निडरपणे संकटाचा सामना करावा, संकटांना जशास तसे उत्तर द्यावे. प्रश्न चौथा, संकटांना न घाबरता तोंड द्यावे याविषयी तुमच्या वाचनात आलेल्या एखाद्या प्रसंगाचे वर्णन करा. उत्तर, संकटांना न घाबरता तोंड द्यावे याविषयी माझ्या वाचनात आलेल्या एका प्रसंगाचे वर्णन. दोन मित्र जंगलातून जात होते. अचानक त्यांच्या समोर एक अस्वल येते. दोन्ही मित्र घाबरतात. त्यातील एका मित्राला झाडावर चढता येते. तो पटकन जवळच्या झाडावर चढतो. दुसरा मित्र काहीतरी विचार करतो आणि होता त्या ठिकाणीच श्वास रोखून खाली झोपतो. अस्वल त्याच्या जवळ येतो, नाकाने त्याला हुंकतो. तो मेला असं समजून तेथून निघून जातो. संकटाला न घाबरता तोंड देण्यानेच त्याचा जीव वाचतो. प्रश्न पाचवा, कवीने या कवितेतून दिलेला संदेश तुमच्या शब्दांत लिहा. उत्तर, निर्भयपणे संकटांचा सामना करीत हसतमुख जगावे, दिव्य वास्तवाचे भान ठेवावे, परोपकार करताना ओठी हास्य ठेवावे, जगातून निघून जाताना सगळ्यांच्या स्मरणात राहील असे कर्तृत्व करावे, काळावर आपला ठसा उमटवावा, हा संदेश कवीने या कवितेतून दिला आहे. चर्चा करूया. आयुष्य जगताना स्वप्ने पहावी. आयुष्य जगताना स्वप्ने पहावी. स्वप्ने मोठी असावीत तर ध्येय मोठे असेल आणि ध्येय मोठे असेल तर ते पूर्ण करण्याची जिद्द मोठी असेल. स्वप्न पूर्ण करण्यासाठी जिद्द, मेहनत, चिकाटी, आत्मविश्वास या सर्वांचीच गरज असते. या सर्व गोष्टी ज्यांच्याजवळ आहेत त्यांची स्वप्ने पूर्ण होण्यापासून कोणतीही शक्ती थांबवू शकत नाही.
इच्छा असेल तर मार्ग मिळतो. उत्तर, इच्छा असेल तर मार्ग मिळतो. कोणतीही अशक्य गोष्ट शक्य होते, फक्त गरज आहे ती इच्छेची. मनात इच्छा असेल तर ती गोष्ट पूर्ण करण्याचे अनेक मार्ग आपोआपच दिसतील असेही म्हणतात. इच्छा असेल तर माणूस वाळवंटातही शेती करू शकतो. वाळूचे कण रगडिता तेलही गळे म्हणजेच कितीही कठीण ही कठीण गोष्ट सहज शक्य करू शकेल. गरज आहे ती फक्त इच्छेची. खेळूया शब्दांशी अ खालील वाक्प्रचार व अर्थ यांच्या जोड्या लावा. आता बघा, पहिला आहे नजर रोखणे, निर्भयपणे पाहणे, पाय जमिनीवर असणे, वास्तवाचे भान ठेवणे, गगन ठेंगणे असणे, खूप आनंद होणे, कवेत अंबर घेणे, अशक्य गोष्टी शक्य करणे, काळीज काढून देणे, प्रिय गोष्ट दुसऱ्याला देणे. हा प्रश्न, कवितेतील यमक जुळणारे शब्द लिहा. आता बघा, अत्तर, उत्तर, सत्तर, बेहत्तर, ताऱ्यांची, स्वप्नांची, जाताना, देताना. ई प्रश्न, खालील अधोरेखित शब्दांसाठी समानार्थी शब्द वापरून ओळी पुन्हा लिहा. पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना. पाय असावे जमिनीवरती कवेत आकाश घेताना. असे जगावे छाताडावर आव्हानाचे लावून अत्तर. असे जगावे छाताडावर संकटाचे लावून अत्तर. तीन आहे, असे दांडगी इच्छा ज्याची मार्ग तयाला मिळती सत्तर. असे दांडगी इच्छा ज्याची वाटा तयाला मिळती सत्तर. नजर रोखून नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नजर रोखून नजरेमध्ये जीवनाला द्यावे उत्तर. स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर. उत्तर, स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कापरा कापरा. तुम्हाला मोबाईल संगणकावरील कोणते ॲप्स वापरायला आवडतात? उत्तर, हे तुम्हाला स्वतः लिहायचं आहे. अभ्यास करण्यासाठी अशा एखाद्या ॲप्सचा वापर करणे तुम्हाला आवडते का? सकारण सांगा. अभ्यास करण्यासाठी मला गुगल अर्थ या ॲप्सचा वापर करणे आवडते. या ॲप्सद्वारा मला कधीही कोणतीही ठिकाणी जाऊन त्या स्थानाची त्या स्थळाची संपूर्ण माहिती घेता येते. ते ठिकाण स्वतःच्या डोळ्यांनी पाहता येते. या विविध ॲप्सचा उपयोग तुम्हाला आवश्यक वाटतो का? असल्यास नसल्यास का ते सांगा. हो, मला या विविध ॲप्सचा उपयोग करणे आवश्यक वाटते. प्ले स्टोअरवर त्या त्या इयत्तांची विविध ॲप्स उपलब्ध आहेत, ज्याद्वारे आपण घरबसल्या विविध बाबींचे सखोल ज्ञान मिळवू शकतो, विविध गोष्टी शिकू शकतो. विविध डिक्शनरी डिक्शनरीद्वारा आपण एखादा शब्द विविध भाषेत शिकू शकतो. याप्रमाणे आपल्याला एखादी नवीन भाषा शिकायची असेल तर आपण विविध डिक्शनरीज व गुगल ट्रान्सलेट सारख्या विविध ॲप्सचा ॲप्सच्या सहाय्याने नवीन भाषा देखील शिकू शकतो.
मोबाईल किंवा संगणकावरील ॲप्स वापरताना तुम्ही कोणती दक्षता घ्याल? उत्तर, मोबाईल किंवा संगणकावरील ॲप्स वापरताना केवळ शैक्षणिक ॲप्सचाच जास्तीत जास्त वापर करेल. मोबाईलवर अनेक गेमचे ॲप्स आहे, वापर करणार नाही. ॲप्स वापरण्यापूर्वी ते खरे आहे की खोटे याविषयी चौकस बुद्धीने तपासणी करेन. त्या ॲप्समुळे आपल्या मोबाईलमधील वैयक्तिक माहितीस काही प्रॉब्लेम तर येणार नाही ना, याची देखील काळजी घेईल. आता ते ॲप्स दिलेले आहे, काय म्हणतात, कशासाठी वापरतात. कॉन्टॅक्ट डायरेक्टरी, संपर्क यादी साठवणे. हे आहे मेलबॉक्स, आंतरजालाद्वारे पत्रलेखन करणे. त्यानंतर होम, तातडीचे व नियमित ॲप्स साठवणे. वेब ब्राउझर्स, आंतरजालावरील विविध वेबसाईट उघडणे. त्यानंतर फाईल मॅनेजर, विविध प्रकारची फाईल्स, दस्तऐवज यांचे संघटन व व्यवस्थापन करणे. त्यानंतर फेसबुक, सामाजिक संपर्क करणे. त्यानंतर म्युझिक, गीत संगीत ऐकणे. व्हॉट्सअप, मजकुरांची देवाणघेवाण करणे व संवाद साधणे. नोटपॅड, टिपण नोंदणी करण्यासाठी. सेटिंग्ज, भ्रमणध्वनींचे अंतर्गत ॲप्स नियंत्रित करण्यासाठी. ट्विटर, सामाजिक संपर्क माध्यम असून व्यक्तिगत मत व्यक्त करण्यासाठी. कॅमेरा, फोटो काढण्यासाठी व छायाचित्रण करण्यासाठी. Thanks for watching video. इयत्ता सातवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.